नमस्कार मंडळी, चला आता आज ना आपण एक नाश्त्याचा प्रकार बघूया किंवा संध्याकाळी स्वयंपाकाचा कंटाळा आला, काहीतरी हलकं फुलकं खायचं आहे तर त्याच्यासाठी म्हणून आपण ही झटपट अशी recipe बघणार आहोत. ते म्हणजे काकडीचे thalipith. एकदम खमंग आणि एकदम मस्त असे हे लागतात. तर त्याच्यासाठी ना इथे मी 3 काकड्या घेतलेल्या आहेत. तुम्ही काकड्या जे टोकं जे असतात ते काढून घ्यायचे आहेत आपल्याला दोन्ही साईडनी आणि ह्याला ना आपण 4 भाग करून घेऊ. आता तुम्ही ह्याला सालं काढूनसुद्धा ह्याला किसून घेऊ शकता, पण तसं केल्याने ना हाताला लागू शकते आणि थोडीशी काकडी वाया पण जाते, त्यामुळे आपण सालासकट करणार आहोत असे 4 भाग. याने काय होतं ना, काकडी पूर्ण किसली जाते, वाया काही जात नाही. तर इथे तर तुम्ही मोठी पण घेऊ शकता किंवा छोटी किसणी पण घेऊ शकता. तुम्हाला जर दाताखाली क्रंच आलेला आवडत असेल तर तुम्ही थोडे मोठे किस करा, किंवा जर तुम्हाला आवडत नसतील, तुमच्याकडे कोणाला काकडीचं विशेष आवडत नसलं, तुम्ही बारीक किसणीने ह्याला एकदम बारीक किसून पण घेऊ शकता. हे बघ, अशा पद्धतीने आपण हे किसून घेणार आहे. बघा पूर्ण काकडी यूज झाली आणि साल साईडला राहिलं आणि हातालासुद्धा लागण्याचं काही टेन्शन राहत नाही. आता हे आपलं किसून झालं आहे. आता ह्याच्यातलं पाणी आपण काढून टाकणार नाही आहोत, पाणी तसंच ठेवायचं आहे काकडीचं. ह्याच्यामध्ये मीठ घातलं आहे मी, थोडंसं काळा मसाला घेतला आहे, तीळ, ओवा, धनेपूड आणि जिरेपूड घेतला आहे. कारण याच्यात मी तिखट घालणार नाही, कारण मी याच्यामध्ये ना मिरचीची पेस्ट घालणार आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही लाल तिखटचा वापरसुद्धा करू शकता, पण मी ना ह्याच्यामध्ये आलं, लसूण आणि हिरवी मिरचीची पेस्ट केली आहे ती घालणार आहे. आणि एकदम बेसिक मसाले घातले, काही जास्त करायचं नाही आहे. कोथिंबीर घालायची आहे भरपूर अशी छान. आणि आता ह्याच्यामध्ये घालायचं आहे आलं, लसूण आणि हिरवी मिरचीची पेस्ट. आता तुम्हाला हिरवी मिरची नसेल घालायची तर तुम्ही लाल तिखटसुद्धा वापरू शकता. आता हे भाजणीचं पीठ आहे, माझ्याकडे भाजणीचं पीठ होतं, मी ते वापरते. जर तुमच्याकडे भाजणीचं पीठ नसेल तर तुम्ही ना ह्याच्यामध्ये एक भाग ज्वारीचं पीठ, त्याच्या अर्धा गव्हाचं पीठ आणि त्याच्या अर्ध बेसन असं घालून आणि थोडंसं तांदळाचं पीठ हे सगळं घालून पण तुम्ही हे करू शकता जर तुमच्याकडे भाजणीचं पीठ नसेल. आता ह्याला मी भिजवलं आणि थोडा वेळ साईडला ठेवून दिलं. आणि आता ना एक 10 ते 15 मिनटं साईडला ठेवून झाल्यानंतर ह्याच्यात थोडंसं पाणी घालून ना ह्याला हलकं सैल करून घेतलं आहे, कारण आपल्याला thalipith थापायचे आहे तर ते थापता आले पाहिजे. तर आता हा तवा घेतला आहे मी डायरेक्ट तव्यावर करणार आहे. तव्याला आधी तेल वगैरे काही लावलं नाही आहे, हलका हात ओला करायचा आणि हे थापून घ्यायचं. आता पुष्कळ जागी ना रुमाल किंवा कापड घेऊन कॉटनचा त्याच्यावर थापून मग तव्यावर घालायची सुद्धा पद्धत आहे, पण आमच्या इथे मी माझ्या लहानपणापासून ना thalipith म्हटलं की सगळ्यांना हे अशाच पद्धतीने थापताना बघितलं आहे, त्यामुळे मी असेच thalipith बनवते. आता हे आपण गॅस आपल्याला थोडासा मीडियम ठेवायचा आहे आणि ह्याचे जे आपण असे होल्स करून घेतले आहे ह्याच्यामध्ये घालायचं आपल्याला थोडं थोडं तूप किंवा तेल. तुम्ही तूप खात असाल तूप घाला, तेल खात असाल तेल घाला, दोन्ही टाकलेलं चालतं, पण तूप जास्त छान लागतं घातल्यावर, तर त्यामुळे तुम्ही तुपाचा यूज करा, खूप छान लागतात हे thalipith. ह्याला झाकण ठेवून आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. हे बघा आता ही एक साईड झाली ना इझिली निघते आणि ह्याला पलटून घ्यायचं आणि पलटल्यानंतर फ्लेम मोठी करायची. हाय फ्लेमवर आता हे दोन्ही साईडने छान शेकून घ्यायचं आणि असा हा आपला thalipith झटपट बनवून तयार झाला आहे.
आता तवा आपला गरम असताना thalipith कसे थापायचे ते तुम्हाला दाखवते. असे तर नॉर्मली आपण थंड तव्यावर थापतो. आता बघा तवा गरम आहे माझा, कारण आता मी सेकंड करणार आहे. तर आधी ना मी ह्याच्यावर हलकं पाणी टाकलं. आता थोडासा गोळा घेईल, ह्याच्यावर गोळा ठेवायचा आणि पाण्याचा हात म्हणजे ओला हात करून थोडं थोडं पाणी घेऊन ह्याला थापून घ्यायचा. सांभाळायचं, काळजी एवढी घ्यायची की चटका नको लागायला, फक्त हात ओला करायचा आणि हलकं हलकं ह्याला थापून घ्यायचं. आता हे जे असतात ना हे थोडेसे जाड होतात, एकदम पातळ पोळीसारखे होत नाही. आता हाताने करता येणार नाही म्हणून मी चमचा घेतला आणि चमच्याने ह्याला असे मध्ये होल्स करून घेतले. आता ह्याच्यात घालायचं तूप किंवा तेल जे काही तुम्ही खात असाल ते, आणि ह्याला परत गॅसवर ठेवून तीच प्रोसेस आपल्याला परत करायची आहे. मीडियम फ्लेमवर झाकून शेकायचं आणि एकदा एक साईड झाली की पलटून दुसरी साईड करायची आणि दुसरी साईड फुल फ्लेमवर करून घ्यायची. हे बघा आपलं thalipith बनवून तयार झालेलं आहे. चॅनलवर नवीन असाल ना तर सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक नक्की करा. Thank you.